सर, हे बघा, आता आपण तिथं मोजल्याच कळ्या, तर इथं बघा तुम्हाला एका झाडाला किती कळ्या येतात. नितीन सर, प्रत्यक्ष शेतकऱ्यांना, आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याला हे दिसलं पाहिजे की खरोखर किती कळ्या लागू शकतात. तर सर मोजा बरं, इथं एक एक फांदीला आपण मोजूया. हां हां, हे मोजा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19
हां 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 हां
20 21 22 23 24 25 26 27 28 29
हां हां हां
30 31 32 33 34 35 36 37 38 39
हां हां हां
40 41 42 43 44
हां
45 46 47 48
हां
49 50 51 52 53 54 55 56 57 58 59 60 61 62 63 64 65 66 67 68 69
हां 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 आता हे घे.
70 71 72 73 74 75 76 77 78 79 80 81
हं.
82 83 84 85 86 87 88 89
हं.
90 91 92 93
हे राहिली, हे राहिली.
94 95 96 97 98 99 ही
हं. हां
100 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15
हां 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 हां
16 17 18 19 20 21 22
हां ती राहिली.
23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34
हं.
35 36 37 38 39 40 41 42 43 44
हं. हं.
45 46 47 48 49 50 51 52 53 54 55 56 57 58 59 60 61 62.
मित्रांनो, एका झाडाला 8 महिन्यात 162 पेरू लागलेले आहेत.
आपली रिक्वायरमेंट काय आहे? फक्त 50 पेरूंची. आता हे तुम्हाला कळ्या दाखवल्या, आपले शंकासूर शेतकरी त्यांच्या डोक्यात येईल का हा आपल्याला कळ्या मोजून दाखवतो, तर आता प्रत्यक्ष पेरू मोजून सर दाखवा, म्हणजे त्यांना खरं वाटेल का बाबा हा माणूस सांगतोय, janardhan waghere सांगतोय, हा लबाडा नाही, हे खरं आहे. सर इथून या, इथून या, हा इथून घ्या, घ्या इथून घ्या, हा प्रत्यक्ष दाखवा, पेरू लागलेले आहेत, हा ते काही कळ्या नाही वगैरे काही नाही.
इथून घेऊया सर, इथून तुम्ही झूम करा सर. पेरू लागलेले आहेत बघा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50 51. ही झाली झाली.
ती झाली.
52 53 54 55 56 57 58 59 60 61 62 63 64 65 66 67 68 69 70 71 72 73 74 75 76 77 78 79 80 81 82 83 84 85 86 87 88 89 90 91 92
एका फांदीला बॅन.
93 94 95 96 97 98 99 100 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16
हा आता बघा
116.
116 नुसत्या 4 फांद्यांना आहेत, ह्या बाकीच्या फांद्या अजून मोजल्याच नाही. तर जे लोकांना खोटं वाटतंय किंवा हे वाटतंय मी सांगत असताना, तर त्यांनी प्रत्यक्ष मोजून दाखवले. अजूनही तुम्हाला जर तुमच्या लोकांना शंका असतील तर प्रत्यक्ष व्हिजिट द्या आणि प्रत्यक्ष बघा की इथं खरोखर हा निसर्गाचा चमत्कार नाही, हा हाय डेन्सिटी प्लांट आणि तुमचं योग्य नियोजन असेल तर चांगलं चांगलं उत्पादन येतंय. हे आपल्या शेतकऱ्यांना आपण समजून सांगितलं. 40 गावून आले ते स्वतः आता 4 एकरवर विविध प्लांटेशन करत आहेत विविध फळबागांचं. त्याच्यामध्ये आपण त्यांना लिंबू, पेरू, सीताफळ आणि आंबा असे 4 प्रकारचे 4 एकरवर प्लांटेशन करायला त्यांना सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने आपण त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. सर, तुम्ही ट्रेनिंग घेऊन तुम्हाला समाधान आहे का?
समाधान म्हणजे मी जे एक्सपेक्ट केलं होतं त्याच्यापेक्षा मी जर 100% एक्सपेक्ट केलं होतं त्यापेक्षा 300% मला इथे माहिती मिळालेली आहे. मी काजूच्या काही इथे प्लांट बघितले, सीताफळाच्या खूप जाती बघितल्या, काही आंब्याच्या जाती होत्या, भरपूर काही बघितलं, पेरूच्या जाती होत्या. तर मी ते म्हणतात ना की एक्सपेक्ट होत होतं की एकच घास खावा, हे जेवण झाल्यासारखं वाटतंय मला आता. आणि नक्कीच तुमचा गायडन्स जे तुम्ही मला आता काही जे सांगितलं की कसं काय करायचं काय, मला वाटतं 3 वर्षानंतर मी लखपती करोडपती होणार, एक शेतकरी लखपती करोडपती होणार, ही गोष्ट माझ्यासाठी खूप अभिमानाची राहील. आणि हेच गायडन्स असंच असेल तर अजून महाराष्ट्रातले खूप काही शेतकरी खूप काही करू शकतात असं मला वाटतं.
Thank you sir, thank you. मित्रांनो, नक्की या. आमचा नंबर आहे, संपर्क नंबर आहे 7875536465. Thank you.